गुढी उभारताना लागणारं साहित्य कोणतं? प्रसाद नैवेद्य कशाचा दाखवावा? कोणते मंत्र म्हणावे ते सांगते. गुढीला लागणारं साहित्य: वेळूची काठी, लाल किंवा भगव्या रंगाची काठपदराची साडी, तांब्याचा तांब्या, कडुलिंबाची पानं, आंब्याच्या पानांची डहाळी, नारळ, साखरेचा गाठीहार, फुलं, हळद कुंकू, अक्षदा, कलावा, पूजन करण्यासाठी दिवा. त्यांना ती आपल्या उजव्या हाताला उभारावी, नंतर दिवा लावा. गुढीचं पूजन करत असताना ब्रह्मध्वज नमस्तेतु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तस्मिन संवत्सरे नित्यम मदग्रहे मंगलकुरु हा मंत्र म्हणावा. नंतर गुढीला हळद कुंकवाच्या 3 रेषा ओढाव्यात. घरातल्या सर्व मंडळींनी गुढीचं पूजन करून नमस्कार करावा. पूजन करताना ओम ब्रह्मध्वजाय नमः मंत्र गुढीपूजन करताना म्हणायचा. गुढीला नारळ अर्पण करून हळद कुंकू लावावं. नैवेद्य हिंग, जिरे, मिरे, ओवा, गूळ, कडुलिंबाची पानं, कडुलिंबाची फुलं यांचं मिश्रण तयार करून त्याची गोळी बनवावी, याचा प्रसाद असतो. आपण घरात जो काही स्वयंपाक केला आहे म्हणजे त्याचा गुढीला नैवेद्य दाखवावा.